आपण आलो आहे जांभवडे गावात गुणवंत सावंत यांच्या फार्ममध्ये आणि साधारण एक 6 जूनला म्हणजे 18 दिवसापूर्वी त्यांनी आपले जे प्रोडक्ट आहे SPFF SUPERGROW ते वापरलं होतं. तर त्याचा जो काय अनुभव आहे तो त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय तुम्हाला काय फरक वाटतोय?
नाही, तुमच्याकडून जे औषध घेतलंय ना त्याचा खूपच इफेक्ट आलेला आहे. हे बघा, पहिलं माझं झाड होतं ते असं होतं. आता हे औषध टाकतं, तुम्ही जे मेजर माप दिलं त्याप्रमाणे जे घातलं त्यामुळे खूपच इफेक्ट इथे दिसतोय, किती हिरवेगार झालेलं आहे. आणि मग माझं दरवर्षी यांच्यावर, या झाडांवर, या बागेत जो खर्च व्हायचा 75% खर्च वाचलेला आहे. आणि ग्रोथ वगैरे चांगलं आलेलं आहे. खूपच चांगलं औषध आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी पण याचा निश्चितच वापर करून बघावा. मी स्वतः बघितलेलं आहे, त्यामुळे त्याचा मला अनुभव चांगला आहे.
ओके, धन्यवाद सर.
आपण काही झाडं वापरली होती ती बघूया. की सुरुवाती स्टार्टला आपण एक 18 दिवसापूर्वी या झाडांना आपण डोसेस दिलेले. तर इथून तुम्ही झाडांची ग्रोथ बघू शकता की.
सुरुवातीला जी पानं होती ती पिवळसर तुम्हाला इथे दिसत आहेत आणि त्याच्यानंतर तो नवीन जी पानं आली, जावळ्या आलेल्या आहेत, त्यांना जो डार्कनेस आहे तो तुम्ही बघू शकता स्वतःच्या डोळ्यांनी. अशा प्रकारे यांची इथली आणि प्लस दुसरं फार्म आहे तिथं पण त्यांनी वापर केला आहे. पण आपण ही जी नवीन लागवड होती गेल्या वर्षी त्याच्यासाठी हे यूज केल्यानंतर त्याचा फरक आपण बघतोय. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की नारळाला एक 15 ते 18 दिवसाचा फरक तुम्ही बघू शकता, कशा प्रकारे त्या झाडांमध्ये डार्कनेस आला किंवा नवीन जी झावळ्या येत आहेत त्याच्यामध्ये जी काय ग्रोथ आहे ते आपण बघू शकतो. त्यांच्या पानांचा जो हिरवेगारपणा आहे किंवा त्याची जी मजबूती आहे ती आपण बघू शकतो. तर अशा प्रकारे आपले जे प्रोडक्ट आहेत ते वापरल्यानंतर निश्चितच शेतकऱ्यांचा फायदा होतो. धन्यवाद.